ओम नमः शिवाय. श्री ShivMahapuran RudraSanhita ParvatiKhand अध्याय सत्तावीस. वृद्ध ब्राह्मणाकडून शिवजींची निंदा. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, पार्वतीच्या विजया नामक सखीने जे काही सांगितले त्यावर विप्रवेशधारी शिवजींचे समाधान झाले नाही. त्यांनी पार्वतीकडूनच तिचे हृद्गत जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा ती म्हणाली, महाराज, माझ्या सखीने जे काही सांगितले ते सर्व सत्य आहे. मी काया वाचा मने शिवजींनाच पती म्हणून वरले आहे. ही दुर्लभ वस्तू प्राप्त होणारी नाही हे मला कळते, पण मनाची उत्कंठा थांबत नाही, म्हणूनच मी तपश्चर्या करत आहे. ते ऐकून ब्राह्मण म्हणाला, पार्वती, काही वेळापूर्वी माझ्या मनात तू एवढी कठोर तपश्चर्या का करत आहेस हे जाणून घेण्याची प्रबळ इच्छा होती. आता तुला काय हवे आहे हे जाणून घेतल्याने माझी जिज्ञासा पूर्ण झाली आहे. तू मनोगत सांगितले नसतेस तर आपल्या मैत्रीला काहीच अर्थ नव्हता. आता जे होणार असेल ते होईल. तू तुझ्या इच्छेनुसार वाग. तपश्चर्येचे कष्ट सोसण्यातच तुला सुख वाटत असेल तर माझी काहीच हरकत नाही. मी निघतो. बोलणे पूर्ण होताच तो वृद्ध ब्राह्मण जाण्यासाठी उठला. तेव्हा पार्वती म्हणाली, द्विजवर्य, तुम्ही असेच कसे जाता? थोडे थांबा, माझे हित होईल असे काहीतरी सांगा. ब्राह्मण म्हणाला, देवी, तुझी ऐकण्याची इच्छा असेल तरच मी थांबतो. तुला हिताच्या दोन गोष्टी सांगतो, त्यामुळे तुझे कल्याण होईल. मला महादेवांची माहिती आहे, त्यांच्याविषयी आदरभाव आहे, पण तरीही मी जे काही सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐक. वृषभध्वज महादेवांच्या मस्तकावर जटाभार आहे. ते सर्वांगाला भस्म लावतात, व्याघ्रचर्म परिधान करतात, अंगावर गजचर्म पांघरतात, भिक्षेसाठी नरकपाल घेऊन हिंडतात. त्यांच्या सर्वांगावर सर्पच वेढून असतात. ते विषप्राशन करतात, अभक्ष्य भक्षण करतात. त्यांना तीन नेत्र आहेत. ते दिसायला भयंकर आहेत. त्यांचा जन्म कोठे झाला, कधी झाला हे कोणालाच माहीत नाही. ते भोगरहित आहेत, दिगंबर अवस्थेत हिंडतात, भूताप्रेतांच्या संगतीत राहतात. त्यांना दहा हात आहेत. अशा पतीची तू का इच्छा करतेस? तुझा विवेक, तुझे ज्ञान हे सर्व कुठे गेले? दक्षकन्या सतीचा शिवजींशी विवाह झाला होता. आपली कन्या एका कपालधारी भिक्षुकाची पत्नी झाली हे तिच्या पित्याला अजिबात रुचले नाही. त्याने तिचे नावच टाकले. पुढे त्याने महायज्ञ केला. त्यात सर्व देवांना बोलावले, पण आपल्या कन्येला व जामाताला कन्येला व जामाताला बोलावले नाही. त्या यज्ञात त्याने सर्व देवांना भाग दिले, पण शिवजींना भाग दिला नाही. त्या अपमानामुळे सतीला राग आला. तिने पित्याच्या यज्ञात देहत्याग केला. अशा प्रकारे तिने शिवजींना सोडून दिले. देवी, तू एक स्त्रीरत्न आहेस. तुझा पिता पर्वतांचा राजा आणि महान ऐश्वर्याने संपन्न आहे. मग कठीण तपश्चर्या करून तू असल्या पतीची इच्छा का करतेस? सुवर्णमुद्रा देऊन काच खरेदी करावी, चंदन सोडून अंगाला चिखल फासावा, सूर्यप्रकाश सोडून काजव्यांच्या प्रकाशाची अभिलाषा धरावी, रेशमी वस्त्र टाकून चर्मवस्त्र परिधान करावे. तसे तुझे वागणे अव्यवहार्य आहे असे माझे स्पष्ट मत आहे. पार्वती, तू घरदार टाकून मातापित्याचे व बंधूंचे प्रेम सोडून या विज विज विजनवासात कालक्रमणा करत आहेस. इंद्रादी लोकपालांना सोडून महादेवांची इच्छा करत आहेस, हे ठीक नाही. शिवजींबरोबर तुझा संबंध हा विरोधाभासच आहे. कोठे तू कमललोचना आणि कोठे ते त्रिलोचन, कोठे तू चंद्रमुखी आणि कोठे ते पंचमुखी. तुझ्या मस्तकावर सळसळणारी वेणी आहे तर त्यांच्या मस्तकावर जटाजूट आहे. तू अंगाला चंदन लावतेस, ते अंगाला चिताभस्म फा फासतात. कोठे तुझी मृदू वस्त्रे, कोठे त्यांचे गजचर्म, कोठे तुझी दिव्यभूषणे, कोठे त्यांची व्यालभूषणे, कोठे मृदुंगाचा मधुर ध्वनी, कोठे डमरूची ढमढम, कोठे भेरींचा कोलाहल, कोठे अशुभ शृंगीनाद. अर्थात तुझी आणि शिवजींची कोठेही बरोबरी नाही. त्यांच्याकडे धन असते तर ते दिगंबर नग्न कशाला राहिले असते? वाहन म्हणून एक म्हातारा बैल सोडल्यास त्यांच्यापाशी कोणतीच सामग्री नाही. अशा परिस्थितीत तू त्यांच्याशी काय संसार करणार? स्त्रियांना सुख देणारे जे गुण वराच्या अंगी असावे लागतात त्यापैकी एकही गुण शिवजींपाशी नाही. कामदेव तर तुलाही प्रिय असेल, पण त्यांनी त्यांचे भस्म करून टाकले. तू त्यांची मनोभावे नित्यसेवा करत होतीस, त्यांची पूजा करत होतीस, पण त्यांनी तुझी पर्वा केली नाही. तुला काय वाटेल याचा विचारही न करता ते तुला सोडून गेले. ही काय वागण्याची रीत झाली? तुझी उपेक्षा करून त्यांनी तुझा अनादरच केला आहे. म्हणून शिवजींशी विवाह करण्याचा हट्ट सोडून दे. तू हुशार आहेस, व्यवहारी आहेस, तरीही चांगली वस्तू सोडून वाईट वस्तूची इच्छा करतेस, हेच मोठे आश्चर्य आहे. असो, तुझ्या भल्यासाठी जे काही सांगायचे होते ते मी सांगितले आहे. आता तुला योग्य वाटेल ते कर.
अध्याय सत्ताविसावा समाप्त. ओम नमः शिवाय.